आणि अजित पवारांनी त्यांच्या राजकीय प्रवासाला खूप तरुण वयामध्ये सुरुवात केली, पण दादांचा राजकीय प्रवास तितकासा सोपा नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर तर पक्षामध्येच इतके प्रतिस्पर्धी होते की नेतृत्वाची धुरा दादांच्या गळ्यामध्ये पडणं तसं दिव्यच होतं. पण तरीही अजित पवारांनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं आणि ते राज्याच्या राजकारणामध्ये ठसठशीतपणे उमटवलं सुद्धा. अजित पवारांच्या याच राजकीय प्रवासाचा आढावा घेणारा रिपोर्ट पाहूया.
आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे. त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा, द्या ना. मी देत नव्हतो, ह्या शहाण्याने द्यायला लावलं. मी माहिती घेईल, ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. अजिबात कुणाचे लाड कुणी पदाधिकारी असेल तर कुणी असेल. हे काय चाललंय फार लेट आहे तिथपर्यंत खाली, असं कुठं असतं का? मी महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त ठेवली.
अजितदादांच्या व्यक्तिमत्वाला आणि राजकारणाला अशा विविध छटा होत्या. विरोधकांचा समाचार घेताना दादांनी कधीच हातचं राखून ठेवलं नाही किंवा सर्वसामान्य माणसासाठी काम करताना कधी हात आखडताही घेतला नाही. शरद पवार नावाच्या राजकीय विद्यापीठात दादांनी राजकारणाचे धडे गिरवले.
अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली ती कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीच्या बोर्डावर ते निवडून गेले तेव्हा. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले आणि सोळा वर्ष ते त्या पदावर होते. त्याच वर्षी दादांच्या लोकराजकारणाचा श्रीगणेशा झाला बारामती लोकसभा मतदारसंघातून. पण नरसिंहराव सरकारमध्ये संरक्षण मंत्री झालेल्या शरद पवारांसाठी दादांनी आपली सीट अल्पावधीतच रिकामी केली. पुढे एक्क्याण्णव साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते बारामतीतून निवडून आले आणि दादांनी अखेरच्या क्षणापर्यंत आपल्या लाडक्या बारामतीचं विधानसभेत प्रतिनिधित्व केलं.
एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असं सलग आठव्यांदा विधानसभेत ते निवडून गेले. या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत अजितदादांच्या नावावर एका आगळ्या वेगळ्या विक्रमाचीही नोंद झाली. महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ उपमुख्यमंत्री राहण्याची. पृथ्वीराज चव्हाण, devendra fadnavis, उद्धव ठाकरे, eknath shinde आणि आता पुन्हा फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी हे पद भूषवलं. यावरून विरोधकांनी कधी त्यांना टोमणे मारले तर कधी टीका केली.
आता पवार हे ज्येष्ठ नेते आहेत या महाराष्ट्रातल्या राजकारणातले. अनेक वर्ष ते आमदार, मंत्री, विरोधी पक्षनेते, सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री राहिलेले नेते आहेत. त्याच्यामुळे जर अशा प्रमुख नेत्याच्या मनामध्ये कधीतरी वाटणार की मीही मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, माझ्यामध्ये क्षमता आहे, तर त्याच्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीचे ते प्रमुख नेते आहेत आणि भविष्यामध्ये त्यां त्यांनाही संधी मिळू शकते, का नाही मिळणार?
पण दादांच्या राजकारणाची स्टाईलच अशी होती की विरोधकांनाही त्याचा हेवा वाटावा. दादा सरकारमध्ये असोत की विरोधी पक्षात, भल्या पहाटे उठायचं आणि कामाला लागायचं ही त्यांची सवय शेवटपर्यंत सुटली नाही. सकाळी सकाळी मंत्रालयात गेलेल्या दादांचा लेट येणाऱ्या अधिकाऱ्यांना दरारा वाटायचा तो त्यामुळेच.
हडपसरकरांनो, आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही बिनकामाचा नाही. सकाळी सहा वाजल्यापासून मी काम करतो, आपल्याला आळस नाही, आपल्याला कुठलं व्यसन नाही.
त्यांच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ असलं तरी त्यांनी घड्याळ पाहून कधीच काम केलं नाही. ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत असलेल्या काही मोजक्या राजकारण्यांपैकी अजितदादा एक होते. एकदा एखाद्या कामाचं महत्त्व पटलं की त्यासाठी वाटेल ते करायलाही दादा मागे पुढे पाहत नसत. खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुण्याच्या नगरसेविका असतानाची दादांची एक आठवण सांगितली.
खूप आठवणी आहेत. मी पक्षामध्ये बी जे पीमध्ये आहे आणि ते राष्ट्रवादीत आहेत. मी भारतीय जनता पार्टीची नगरसेविका होते. नवीन सुरुवात केली होती राजकारणातल्या कामाला आणि माझ्या वॉर्डामध्ये एक मोठा पूर आला होता आणि त्या पुरामध्ये काही इमारतींच्या भिंती नाल्याच्या कोसळल्या होत्या. नैसर्गिक आपत्ती होती आणि भिंती कोसळल्या होत्या. महानगरपालिकेच्या कामकाजामध्ये हे काम बसण्यासारखं नव्हतं, पण दादांच्याकडे मी गेले, नागरिकांना घेऊन गेले आणि दादांना ती वस्तुस्थिती समजल्यानंतर त्यांनी कुठेही आडावेडा न घेता त्यांनी हे सांगितलं की मेधाताई जे सांगतायत ते करण्यासाठी आवश्यक असलेलं काम आहे आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि प्रशासनाला त्यांनी आदेश दिले की हे काम केलं पाहिजे.
विरोधी पक्षातल्या नेत्यालाही दादांचा असा अनुभव असेल तर त्यांचे कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांबद्दल काय सांगावं. पण एकदा एखाद्याला राजकीय शत्रू मानलं की त्याचा पुरता फडशा पाडल्याशिवाय थांबायचं नाही. हा दादांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू अनुभवला होता शिवसेना नेते विजय शिवतारेंनी. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अजितदादांनी शिवतारेंना असं खुलं आव्हान दिलं होतं.
ती विजय शिवतारे तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही.
आम्ही म्हणतोय बाबा जाऊ द्या जाऊ द्या, गप बसा गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आलंय, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तो आता दोन हजार एकोणीसला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे आणि आपण पण सगळे त्या ठिकाणी बघू.
तू कसा निवडून येतो बघतो हा शब्द अजितदादांनी खरा करून दाखवला आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघात हॅट्रिकसाठी सिद्ध असलेल्या शिवतारेंना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवारांविरोधात बंडखोरीचा प्रयत्न शिवतारेंनी केला खरा, पण एव्हाना दोघंही महायुतीचे घटक झाल्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मध्यस्थीनं शिवतारेंचं बंड क्षमलं. त्यानंतर दादांनीही शिवतारेंना भेट देऊन पाच वर्षांपूर्वीच्या या वादावर पडदा टाकला. आपल्या कट्टर विरोधकाची चूकही पोटात घालायचा दादांचा स्वभाव याची अनेक उदाहरणं आहेत. पण स्वतःची चूक झाल्यावर ती खुल्या मनानं कबूल करणारे अजितदादाही महाराष्ट्राला परिचित आहेत. इंदापूरमध्ये एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना उद्देशून एक चुकीचं वाक्य दादा बोलून गेले, पण त्यावर राज्यभरातून टीका झाल्यानंतर दादांनी एक दिवस कराडला यशवंतरावांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त घेतलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे एकदा शरद पवारांना तेल लावलेला मल्ल म्हणाले होते. घोटाळ्यांचे कितीही आरोप झाले तरी पवार स्वतः अडकत नाहीत हा बाळासाहेबांच्या बोलण्याचा उद्देश होता. त्याच शरद पवारांच्याच सावलीत राजकारणात घडलेल्या अजितदादांच्या बाबतीतही हे लागू पडावं. लवासामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप असो की सत्तर हजार कोटींचा कथित सिंचन घोटाळा, चौकशीचे धागेदोरे दादांपर्यंत कधीच पोहोचले नाहीत आणि ज्यांनी आरोप केले त्यांच्याच मांडीला मांडी लावून ते सरकारमध्ये बसले.
तुम्हाला माहितीये माझ्यावर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे का? आहे ना?
एवढं रोखठोक बोलायची हिंमत फक्त अजितदादांमध्येच होती. दादांच्या अकाली निधनामुळे त्यांच्या या पैलूदार राजकारणाला आता महाराष्ट्र मुकलाय. Bureau report, A B P Majha.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.